shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 6 फेब्रुवारी 2024, वार मंगळवार आणि उद्या आलेली आहे या नवीन वर्षातली षटतिला एकादशी. हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रताला विशेष महत्त्व आहे. विष्णूला समर्पित या व्रताच्या प्रभावाने व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. सर्वात पवित्र व्रतापैकी एक व्रत म्हणून एकादशी मानली जाते. पंचांगानुसार वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक एकादशी वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. त्यानुसार 6 फेब्रुवारीला येणारी एकादशी ही षटतिला एकादशी म्हणून ओळखली जाते. षटतिला एकादशी तिथीची सुरुवात ही 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:24 होईल, तर एकादशीची समाप्ती 6 फेब्रुवारी रोजी दुपारी 4:07 होईल. या दिवशी व्रतासह काही उपाय करणे अत्यंत प्रभावी मानले जाते. या उपायाने विष्णूंचा आशीर्वाद लाभत व्यक्तीला संपत्ती, आरोग्य आणि सर्व सुखाची प्राप्ती होते. षटतिला एकादशीच्या दिवशी असाच एक उपाय करायचा आहे. या उपायामध्ये विष्णूंना प्रिय असलेल्या गायीला आपल्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, ही वस्तू तुम्ही या षटतिला एकादशीच्या दिवशी गाईला खाऊ घातल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती होणार आहे. असा हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे, गाईला ही वस्तू कशी खाऊ घालायची आहे, घराच्या आसपास किंवा तुमच्याकडे गाय नसेल तशा वेळेस तुम्हाला हा उपाय कसा करता येईल, ही सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 2 उपाय शेअर करणार आहे. यातील जो उपाय तुम्हाला शक्य होईल आणि जो उपाय तुमच्या समस्येनुसार तुम्हाला योग्य वाटतो तो तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये खूप कर्जबाजारीपणा झालेला असेल, आता कोणतीही व्यक्ती इच्छा नसतानाही बऱ्याचदा कर्ज घेते, कारण तशा गरजा असतात. कारण घरात आलेला पैसा जो आहे तो मूलभूत गरजा भागवून देखील तुम्हाला पुरत नाही किंवा बऱ्याचदा तुमच्या ज्या इच्छा असतात किंवा मुलांच्या शिक्षणासाठी म्हणा किंवा घरासाठी म्हणा, तुम्हाला बऱ्याचदा कर्ज घ्यावं लागतं. आणि कर्ज घेतल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की लवकरात लवकर मी या कर्जातून बाहेर पडावं, त्यासाठी मी भरपूर कष्ट घेईल, मेहनत घेईल आणि त्यासाठी तो प्रयत्न देखील करत असतो. पण बऱ्याचदा त्याच्या प्रयत्नांना म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. म्हणजे घरात तर पैसा येतो पण तो तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यातच खर्च होतो आणि पुरेसा शिल्लक राहून ते कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे पैसा उरत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासोबतच जर तुमच्या घरामध्ये खूप दारिद्र्य असेल, जसं की घरामध्ये आलेला पैसा जो आहे तो अजिबात टिकत नसेल, घरात आल्याबरोबर तो पैसा 4च दिवसात संपून जात असेल आणि मग त्या तुमच्या घरातल्या गरजा, मुलांचे शिक्षण असतील, तुमच्या मूलभूत गरजा असतील, त्या भागवण्यासाठी तुम्हाला कर्ज घ्यावं लागत असेल, म्हणजे पैसा टिकवण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि पहिला जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी करायचा आहे. तर पहा, उद्याच्या आलेल्या षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. आता जर तुम्ही हे व्रत करणार असाल, या दिवशी उपवास करणार असाल तर एकादशीला ब्रह्ममुहूर्तावरती उठून घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर स्नान करून देवी देवतांचे ध्यान करावे. बाळकृष्णांची मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यात असेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत त्यानंतर तुम्हाला उपवासाचा संकल्प करायचा आहे. तुम्ही हे व्रत करत नसाल तर सेवा उपासना केली तरी देखील चालेल. नित्य देवपूजेनंतर भगवान विष्णूंची म्हणजेच बाळकृष्णांची विधिवत पूजा करा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ मिळत असतं. आता देवाला तुम्हाला फुलं, पाणी, धूप, दीप अर्पण करायचं आहे आणि आरती करून तुमच्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत त्यासाठी क्षमा प्रार्थना करायची आहे. यासोबतच तुम्हाला या दिवशी गरजूंना अन्नदान करायचं आहे. बघा, षटतिला एकादशीच्या दिवशी तिळाचं अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे तिळाचं दान जर करणं शक्य झालं तर उद्या आवर्जून तुम्ही तिळाचं दान करा. उद्याच्या षटतिला एकादशीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत, म्हणूनच आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या सेवेसोबत गोसेवा देखील करायची आहे. तर सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे तो कर्जातून मुक्तीसाठी, म्हणजे तुम्ही जेही घरासाठी, मुलांसाठी लोन केलेलं असेल त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक कराल त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस पोळ्या बनवाल त्यावेळेस तुम्हाला छोट्या छोट्या 11 पोळ्या बनवायच्या आहेत. बघा, छोट्या छोट्या आकाराच्या ह्या पोळ्या बनवा. पोळ्या बनवल्यानंतर त्या एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या ताटामध्ये तुम्हाला त्या पोळ्यांवरती साखर टाकायची आहे आणि मधोमध तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तूप घाला किंवा तेल घाला. त्या दिव्यामध्ये तुम्हाला जोडवाती घालून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे ताट जे आहे तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की तुमच्या ज्याही समस्या आहेत त्यामधून तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडावा. कारण आपण कष्ट केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय आपल्याला कोणत्याही कर्जातून मुक्ती मिळणार नाही. पण आपल्याला नशिबाची साथ मिळावी आणि काही विशिष्ट तिथींवरती जर आपण उपाय केले तर आपल्याला त्याचे लाभ होतात, म्हणून हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. बघा, त्यानंतर हे ताट तुम्हाला घ्यायचं आहे, सोबत तुम्हाला पाण्याने भरलेला कलश घ्यायचा, हळदी कुंकू घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायच्या, त्यानंतर फुलं घ्यायची आहेत आणि हे सर्व ताट घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या गायीजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गाय जर बसलेली असेल तर तिला उठू नका, तसंच तिचं पूजन करा. गाय जर उभी असेल तर गायीच्या चारही पायांवरती तुम्ही पाणी टाकायचं आहे. त्यानंतर गाईला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप दीप दाखवायचा आणि त्यानंतर गाईला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ह्या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या सांगत सांगत एक एक पोळी जी आहे ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे.
आणि यासोबतच तुम्हाला गाईच्या खालची जर माती घेता आली तर ती आवर्जून घ्यायची आहे आणि ती माती आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या कपाळी लावायची आहे. यामुळे तुमचा भाग्योदय होतो आणि तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्यातून मुक्ती मिळण्यासाठी तुम्हाला मदत होत असते. हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. आता त्यानंतरचा दुसरा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदावं यासाठी करायचा आहे. घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, अनावश्यक खर्च तुमच्या घरामध्ये होत असतील, त्यासाठी तुम्हाला घरामध्ये लक्ष्मीला टिकून ठेवायचं असेल तर हा उपाय करायचा आहे. तर बघा, सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अशाच प्रकारे सकाळी सेवा झाल्यानंतर स्वयंपाक करत असताना 11 पोळ्या बनवायच्या आहेत. 11 छोट्या छोट्या पोळ्या बनवायच्या, एका ताटामध्ये घ्यायच्या. मधोमध तुम्हाला दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालून त्या दिव्यामध्ये जोडवाती घालून तो दिवा प्रज्वलित करायचा. आता ह्या 11 पोळ्यांवरती तुम्हाला साखर नाही टाकायची तर गूळ टाकायचा आहे. हा लक्ष्मी प्राप्तीसाठीचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. साखर टाकली तर तुम्हाला कर्जमुक्ती मिळू शकते आणि गूळ टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या पैशांच्या ज्या समस्या आहेत, जसं की लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होत असते. आता असंच तुम्हाला जवळच असलेल्या गाईजवळ जायचं आहे. गाईची पंचोपचार विधिवत पूजन करून तुमच्या समस्या सांगून गूळ ठेवलेल्या पोळ्या ज्या आहेत त्या एक एक करून तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत आणि तुमची इच्छा मनोकामना जी आहे ती व्यक्त करायची आहे. त्यानंतर गाईला तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या. ह्या प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. हा उपाय तुम्ही एकादशीला केल्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात. तसं तर गाईची आपण रोज सेवा केली पाहिजे, पण रोज आजच्या धावपळीच्या युगामध्ये आपल्याकडून सेवा करणं शक्य होत नाही. त्यामुळे काही विशिष्ट तिथींवरती तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला कर्जमुक्ती मिळू शकते, तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागते. आणि जर तुमच्या घराच्या आसपास गाय नसेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय कशा प्रकारे करायचा? बघा, सांगितल्याप्रमाणे असंच तुमच्या समस्येनुसार तुम्हाला ताट तयार करायचं, त्यामध्ये 11 छोट्या छोट्या पोळ्या तयार करायच्या, त्यावरती साखर किंवा गूळ ठेवायचा आहे, मधोमध दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या देव्हाऱ्यामध्ये गायीची मूर्ती जिथे असेल तिथे हा नैवेद्य गायीसमोर तुम्हाला अर्पण करायचा, गायीला मनोमन प्रार्थना करायची. आता त्यानंतर ह्या नैवेद्याचं तुम्हाला काय करायचं बघा, हे छोटे छोटे बनवलेले नैवेद्य जे आहेत ते कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खाल्ले तरी चालतील किंवा तुम्ही घरातील छोट्या मुलांना हा प्रसाद खायला घालू शकता, हरकत नाही. अशा प्रकारे तुम्हाला उद्याच्या आलेल्या षटतिला एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू गाईला खाऊ घातल्यामुळे तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होईल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.